नमो बुद्धाय. मी सुनंदा Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण कठीण चिवरदानाविषयी माहिती पाहणार आहोत. भगवंताच्या काळात चिवर हे हाताने शिवले जात असे, म्हणून त्याला कठीण चिवर असे म्हणत. चिवर म्हणजे भंतेजी जे वस्त्र परिधान करतात त्याला चिवर असे म्हणतात. आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमेपर्यंत भिक्षूंचा वर्षावास असतो. ह्या 3 महिन्याच्या काळात भिक्षू एकाच ठिकाणी म्हणजे विहारात राहून शील, समाधी, प्रज्ञा यांचा अभ्यास करतात. तसेच उपासकांना धम्मदेशना देतात. त्यामुळे उपासकांसाठी सुद्धा ह्या 3 महिन्याचा काळ पुण्य संपादन करण्याचा असतो. ते आपण आपल्या मागील भागामध्ये बघितलेले आहे. आज आपण कठीण चिवरदानाविषयी पाहू. भिक्षूंचा वर्षावास संपन्न झाल्यावर आश्विन पौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत कठीण चिवरदानाचा कार्यक्रम असतो. तेव्हा आपण ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावे व सामूहिक रूपाने चिवराचे दान द्यावे. तसे तर भिक्षू संघाला आपण 12ही महिने चिवरदान, भोजनदान, परिष्कारदान देऊ शकतो व त्याचाही लाभ पुण्य आपल्याला मिळते. पण कठीण चिवरदान हे वर्षातून एकदाच येते, तेही भिक्षूंचा वर्षावास संपल्यावर. भगवंताच्या काळातील उदाहरण आपल्याला माहीत आहे की महाप्रजापती गौतमीने स्वतःच्या हाताने कातून विणून एक नवीन वस्त्रजोडी तथागतांसाठी आणली होती व त्यांना ते स्वीकारण्यासाठी तिने विनंती केली, पण तथागतांनी ते स्वीकारले नाही व ते संघाला दान देण्यास सांगितले. तिने दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा भगवंताला विनंती केली आणि त्यांनी तिला तेच उत्तर दिले की संघाला देण्याविषयी. त्या अगोदर तर भिक्षू संघांचा असा नियम होता की भिक्षूंनी उकिरड्यावर पडलेल्या चिंध्यातूनच आपले चिवर तयार करावे, कारण धनिक लोकांना संघाचे सदस्य होण्यापासून प्रवृत्त करता येईल म्हणून हा नियम केला होता. पण जीवकाने एकदा नवीन कपड्यांपासून चिवर तयार केले व ते तथागतांना स्वीकारण्याचा आग्रह केला, तेव्हा ते तथागतांनी स्वीकारले व भिक्षूंनाही तशी सवलत दिली. गौतमीने आणलेले चिवर भगवंतांनी संघालाच देण्यास का सांगितले? तर तिला पुण्य नाही तर अधिकचे पुण्य मिळावे यासाठी भगवंतांचा तसा आग्रह होता. कारण तथागतांचा भिक्षू संघ हा 4 जोड्यांमध्ये विभागलेला आहे. त्या 4 जोड्या अशा: अनागामी, श्रोतापन्न, सकृतागामी आणि अरहंत मार्गी आहेत. त्यामध्ये चारही फळाला प्राप्त केलेले, करीत असलेले ज्ञानवंत आहेत.
आपण संघवंदनेमध्ये म्हणतो, सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, उजीपटिपन्नो भगवतो सावक संघो, यायपटिपन्नो भगवतो सावक संघो, सामीचीपटिपन्नो भगवतो सावक संघो, यदिदं चत्तारी पुरिसयुगानी अट्ठ पुरिस पुगला, एस भगवतो सावक संघो, आहुनीयो पावनीयो दक्खिनीयो अंजलीकरणीयो अनुत्तरं पुयं खेतं लोकसाती. याचा अर्थ असा की भगवंताचा शिष्य संघ सन्मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ सरळ मार्गावर, भगवंताचा शिष्य संघ ज्ञानाच्या मार्गावर तसेच उत्तम मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ अशा नररत्नांचा आहे की ज्यांनी 4 जोड्या व 8 संतपदांची प्राप्ती करून घेतली आहे. हा संघ निमंत्रण देण्यास, स्वागत करण्यास, योग्य दक्षिणा देण्यास पात्र आहे. तसेच जगात सर्वश्रेष्ठ पुण्यक्षेत्रमय आहे. असा हा संघ नमस्कार करण्यास योग्य आहे. मी जन्मभर अशा संघाचे अनुकरण करीत आहे. आणि तेव्हा त्या संघामध्ये सम्यक संबुद्धही होते, कारण त्यांनी स्वतःला भिक्षूपासून कधीच वेगळे ठेवले नाही. भिक्षूंसाठी जे नियम होते ते त्यांनी स्वतःसाठी सुद्धा ठेवले होते. मग ते भोजनाचे असो, चिवरचे असो की मालमत्तेचे असो, सगळ्यांसाठी सारखे नियम होते. त्यामुळे तथागतांनी ते चिवर किंवा ती वस्त्रांची नवीन जोडी संघाला दान देण्यास सांगितली. भगवंताच्या काळात तर दान देणाऱ्यांची संख्या खूप होती. त्यामध्ये राजा बिंबिसार असेल, विशाखा असेल, आम्रपाली, जीवक, तसेच अनाथपिंडिक. अनाथपिंडिकाचे उदाहरण तर सर्वांनाच माहीत आहे. जमिनीवर सोन्याच्या मोहरा पसरून त्यांनी तथागतांसाठी व भिक्षू संघासाठी विहार बांधून दिले होते. तेही पाणी सोडून ते हे दान देत असत. परतफेडीची कुठलीही अपेक्षा न करता निस्वार्थीपणे दिलेले दान हे दान असते किंवा त्याला दान असे म्हणतात. त्यांनी दिलेले दान हे 2500 वर्षानंतरही सांगितले जाते किंवा तसे पुरावे आहेत. त्यांचे फक्त नावच नाही तर त्यांना त्याचे महापुण्य मिळाले, कारण ते दान आपण कळत न कळत आपल्यासाठी देत असतो. त्यातून आपल्याला पुण्यफळाचा लाभ होतो. ते फळ आपल्याला कधी भेटेल हे जरी आज माहीत नसले तरी त्याचे फळ हे निश्चित आहे. फक्त आपण जे दान देतो ते देताना आपले मन प्रसन्न असले पाहिजे. देण्या अगोदरही आपले मन प्रसन्न असले पाहिजे व दिल्यावरही.
तेव्हा संघाला दिलेले दान हे सुपीक जमिनीत बीज पेरण्यासारखे आहे. त्याचा लाभ किती पटीने व कधी येईल हे जरी सांगता येत नसले तरी त्याचा लाभ होणार हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे कठीण चिवरदानामध्ये आपण सहभागी व्हावे व आपल्या हातून पुण्य संपादन करून घ्यावे. धन्यवाद.